तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आलेलो आहे Haridwar जे भारत माता मंदिर आहे, याच्या बरोबर आपण समोर उभं राहिलेलो आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता भारत माता मंदिर आहे. तर भारत माता मंदिराची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
तर मित्रांनो, Haridwar मधील हे जे भारत माता मंदिर जे आहे याची स्थापना जर बघितली तर स्वामी सत्यमित्रानंद गिरीजी महाराज यांनी केली होती. तर ते एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बांधले गेले होते हे मंदिर. येथे प्राचीन भारतीय ऋषी, शास्त्रज्ञ आणि स्वातंत्र्य सैनिक जे आहेत यांच्या इतरांच्या पण मूर्त्या इथं आपल्याला बघायला भेटतात. तर भारत माता मंदिराच्या ज्या आता आपण समोरच आहे आणि एकदम आतमध्ये समोर जर बघितलं तर भारत माता मंदिरामध्ये भारत मातेची जी आहे मूर्ती जी आहे ते आपल्याला समोर बघायला भेटते. यामध्ये भारत मातेचा जो पुतळा जो आहे तो आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला बघायला भेटतो. तर असे बऱ्यापैकी जे भाविक भक्त जे आहेत किंवा जे भारत माता मंदिराला भेट देण्यासाठी जे लोक आलेले आहेत ते आपल्याला समोर आपल्याला बघायला भेटतात. आणि ही समोरची जी दिसते ती भारत माता देवीची जी मूर्ती जी आहे ते आपल्याला समोर बघायला भेटते मित्रांनो. तर भारत माता मंदिरामध्ये जवळपास हे पूर्ण मंदिर जे आहे ते एकशे ऐंशी फूट उंच आहे आणि ते आठ मजली आहे. तर आठ मजली जी इमारत आहे ती मित्रांनो आता आपण आठ मजली आठ मजली इमारतीला आपण खालून जे आहे मित्रांनो ते पूर्णपणे असं लिफ्ट आहे. तर लिफ्टला पाच रुपये एवढं भाडं आहे. तर लिफ्टमधून लोक जे आहेत ते वर आठव्या मजल्यावर जातात आणि वरून एक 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 जे पॉईंट आहेत किंवा एक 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 जो मध मजला आहे तर त्याच्यामधला जे हे जे खंड जे आहे तो विष्णू मंदिरचं जे खंड आहे किंवा हे असे वेगवेगळे जे मंदिर आहेत ते वरून खाली बघत बघत पायऱ्यानं म्हणजे शिडीनं वगैरे खाली येत असतात. त्याच्यासाठी जिना आहे आणि वर जाण्यासाठी जे आहे ते लिफ्टचा वापर केला जातो मित्रांनो. समोरचे बघताय मित्रांनो तुम्ही हे विष्णू विष्णू मंदिराचं जे म्हणजे विष्णूचे जे अवतार आहेत त्याचे जे खंड आहेत ते इथं आपल्याला बघायला भेटतात. तर या मजल्यावर पूर्णपणे सगळं विष्णू मंदिराबद्दलची माहिती वगैरे आपल्याला बघायला भेटली. तर पुढं आपण आपण शिडी उतरून खालच्या साईडला आलेलो आहे आणि आपण दुसऱ्या खंडमध्ये आलेलो आहे. तर असं समोरच्या साईडनं आपल्याला गंगा नदी वगैरे जे आहे ते जाळीच्या पलीकडल्या साईडनं दिसते आणि मंदिराच्या समोरच्या साईडला गंगा नदी वगैरे आहे आणि इकडच्या साईडला पाठीमागं पण गंगा नदी आहे आणि पुढं पण गंगा नदीच आहे. बरोबर मधल्या साईडला जे आहे ते आपल्याला असं मंदिर हे जे आहे ते बघायला भेटतं. मित्रांनो, एक एक मजला जो आहे तो आपण उतरून हळूहळू खाली एक एक मजला बघत चाललेलो आहे. तर या मंदिराच्या पहिल्या मजल्यावर जर बघितलं तर भारत मातेची मूर्ती आहे आणि दुसऱ्या मजल्यावर भारतातील शूर योद्ध्यांना समर्पित शौर्य मंदिर आहे.
आणि त्यानंतर तिसऱ्या मजल्यावर जर बघितलं तर महिला श महिला शक्तीला समर्पित असं मातृ मंदिर आहे. आणि चौथा मजला जर बघितला तर महान भारतीय संतांना जो आहे तो समर्पित आहे. पाचव्या मजल्यानंतर म्हणजे आता जो आपण आहे तो पाचवा मजला आहे. पाचवा मजल्याला भारतातील विविध धर्म आणि प्रदेशांना समर्पित आहे. सहावा आणि सातवा मजला जो आहे तो देवी शक्ती आणि भगवान श्री विष्णूंच्या विविध अवतारांना समर्पित आहे मित्रांनो. आठवा मजला जर बघितलं तर निसर्गप्रेमी आणि आध्यात्मिक व्यक्तींना जो समर्पित आहे. इथे एक शिवमंदिर देखील आहे, हे तुम्हाला मी पाठीमागं व्हिडिओमध्ये दाखवलं. तर या मंदिराच्या वरल्या साईडनं जर बघितलं तर या मंदिरामधून हिमालय पर्वत पण दिसतोय. हिवा हिमालय पर्वत आणि Haridwar आणि सप्त सरोवरातील जे सौंदर्य आहे ते या मंदिराच्या वरून आपल्याला पाहता येतं मित्रांनो. तर समोरच्या साईडला आपण देवींचे वगैरे मूर्त्या वगैरे बघितल्या आणि त्या मूर्त्या वगैरे आपण बघून झाल्यानंतर परत आपण पुढे आपण खालच्या दिशेने निघालेलो आहे. परत एक मजला खाली उतरल्यानंतर पुढं आपल्याला जे आहे ते संतांचं वगैरे जे आहे ते मंदिर बघायला भेटतात. आपण मी तुम्हाला आता जे सांगितलं ते खालून वरपर्यंतची पूर्ण जे मजले आहेत त्याच्याबद्दलची माहिती वगैरे सांगितली. आणि हे जे असे संतांचे जे मूर्त्या वगैरे जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. तर हे संत कबीरांची मूर्ती जी आहे ते महर्षी रविदास किंवा हे इथं बऱ्याच जे आपल्या इथे जे संत होऊन गेले या पूर्ण सगळ्या संतांची नावे वगैरे जे आहेत ते आपल्याला त्यांच्या मूर्तीच्या खाली जे आहेत ते लिहिलेले बघायला भेटतात. तर ते पा ते आपण बघून आपल्याला अंदाज लावता येतो की त्यावेळेस ते ते जे कोणी संत असतील ते कसे दिसत होते काय. आता हे समोर जे बघताय ते स्वामी विवेकानंदाचा आणि स्वामी विवेकानंद यांची जी मूर्ती आहे ती बघायला भेटते. पुढच्या साईडला जर बघितलं तर इकडं परत समर्थ रामदास स्वामी आणि इकडच्या साईडला जर बघितलं महर्षी वाल्मिकी वाल्मिकी यांचे जो मू जो पुतळा जो आहे तो इथं आपल्याला बघायला भेटतो मित्रांनो. तर इथं शीख गुरु जे आहेत त्यांचे पण इथं आपल्याला गुरु नानक देवजी आहे त्यांची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. तर ह्या अशा प्रकारे जे मूर्त्या ज्या आहेत तर यांच्या खाली ह्यांचे पूर्णपणे नाव वगैरे लिहिलेले आहेत. मी तुम्हाला हे पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर तुम्हाला जर पूर्ण व्यवस्थित बघायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ तिथंच पॉज करून बघू शकता मित्रांनो. मूर्ती किंवा त्यांच्या खालची नावे वगैरे जे आहेत ते व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मी पूर्ण नावं सांगत नाही आहे, पण त्यांच्या मूर्तीच्या खाली जे आहेत ते पूर्ण नावे वगैरे जे आहेत ते तुम्ही व्हिडिओला पॉज करून थांबवून बघू शकता मित्रांनो. तर ह्या अशा प्रकारे जे आहेत त्या मूर्त्या ज्या आहेत ते बघायला भेटतात आपल्याला. तर मित्रांनो हे जे मंदिर जे आहे ते एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बांधून तयार झाले होते. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तत्कालीन पंतप्रधान जे होते जे हिं श्रीमती इंदिरा गांधी यांनी या मंदिराचे उद्घाटन केले होते मित्रांनो. तर त्यावेळेस हे मंदिर जे आहे ते एकोणीसशे त्र्याऐंशीपासून असेच आहे. थोडं थोडं रेनोव्हेशनचं वगैरे काम झालेलं आहे, पण त्यानंतर हे मंदिर जसंच्या तसंच आहे. पूर्ण हे आठ मजले जे आहेत ते पूर्ण भारत मातेला जे समर्पित आहेत. तर या मजल्याचा प्रत्येक या मंदिराचा जो प्रत्येक मजला आहे तो देवदेवतांचा प्र पौराणिक कथांना समर्पित आहे. भारत माता हे मंदिर जे आहे ते देशाच्या स्वातंत्र्यात योगदान देणाऱ्या सर्व देशभक्त स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित आहे मित्रांनो. पुढे मित्रांनो आणखी एक मजला जो आहे तो उतरून आपण खाली आलेलो आहे. इथं जो आहे तो पूर्ण सर्व मातांना जे आहे तो समर्पित आहे. तर याच्यावर पूर्ण जे काय पूर्वी जे पूर्ण माता जे होते ते महान माता वगैरे त्यांचा आपल्या पुराणामध्ये किंवा आपल्या इतिहासामध्ये ज्यांची नोंद आहे ते अशा प्रकारे इथं आपल्याला लिहिलेलं त्यांचे पुतळे वगैरे जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात आणि देवींची बी पुतळे वगैरे जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. तर त्यांच्या खाली ज्या प्रत्येक पुतळ्याच्या खाली जे आहे ते त्यांची नावं वगैरे जे आहेत ते लिहिलेली आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मंदिराचे जे आहे ते आपण आता दुसऱ्या मजल्यावर पोहोचलेलो आहे. हळूहळू आपण आठ मजले उतरून खाली आता दुसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तर ह्या ज्या मजल्यावर जर बघितलं तर पूर्ण जे सर्व जे स्वातंत्र्य सैनिक जे होते यांची जी नावे जी आहेत आणि त्यांचे जे पुतळे जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. तर अशा प्रकारे चंद्रशेखर आझाद जे आहेत त्यांचा पण पुतळा इकडं बघायला भेटतं. परत इकडचं ब शहीद भगतसिंग, इकडच्या साईडला राणी लक्ष्मीबाई यांचे जे आहेत ते आपल्याला जे शूरवीर जे सेनानी होते आणि स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढले होते त्यांचे पण इथं पुतळे वगैरे बघायला भेटतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा जो आहे तो आपल्याला बघायला भेटतो. महाराणा प्रताप पण जे पुतळे आहेत ते बघायला भेटतात. आणि इकडच्या साईडला जर बघितलं तर गांधीजी आणि त्यांच्या साईडला केशव बलिराम हेडगेवार जे आहेत ते बघायला भेटतात. इकडे सुभाषचंद्र बोस जे आहेत त्यांचा पण पुतळा आहे. इकडच्या साईडला जर बघितलं तर हे पण बा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो आहे तो बघायला भेटतो.
तर अशा प्रकारे मित्रांनो Haridwar जे भारत माता मंदिर आहे याची माहिती मी तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलसुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग भेटूया अशाच एका पुढच्या मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.